नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. गेल्या 2 दिवसापासून या टॉर्चने पूर्ण कोकणामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, पण खास करून कोकणामध्ये धुमाकूळ घातला आहे. रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात ऑर्डर येत आहेत. कालपासून ह्याच्याच डिलिव्हरी करतोय. तर मी ह्याच्याबद्दल प्रॉपर डिटेल व्हिडिओ नंतर बनवेन. फक्त ह्याचा फोकस म्हणजे कितपर्यंत लांब जातो हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. भांडुपला आहे, गाढव नाक्याला, 14 मला कितवा फ्लोअर आहे हा?
14.
14व्या फ्लोअरवरती आहे मी. तर यांच्या खिडकीतून आपण स्ट्रेट मारून बघूया कितपर्यंत लांब जातो, म्हणजे तुम्हाला कळेल. या दादा, आता मी टॉर्च चालू करतोय. बघा, मला वाटतं हे समोर दाखव. मला वाटतं हा कमीत कमी 1 किलोमीटर ते 1.25 किलोमीटरचा हा लांबपर्यंत बिल्डिंग आहे, तिथपर्यंत जातोय.
रेंज.
ओके, आणि ह्याला जर तुम्ही जवळ घेतलात, बघा आता ही थोडी जवळ बिल्डिंग आहे, मला वाटतं ही 200-250 मीटर असेल. 200-250 मीटरला हा क्लिअर दिसतोय. आता एकदम मी समोर मारतोय ह्याच्या, हे बघा, ही समोर मारतोय. बघा, एकदम समोर मारलात ना तर किती प्रकाश आहे बघा. तर ह्यामध्ये हा फर्स्ट बंद झाली, हा फर्स्ट, सेकंडला बंद होतो आणि थर्डला ब्लिंक होतो. ओके, आणि हा जर प्रकाश तुम्हाला समजा आता पायाखाली हवा असेल तर बघा हा येता असा मोठा होतो बघा. ओके, तर अशा जर टॉर्च आपल्याला हवे असतील तर नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला मी माझा जो नंबर देईन या व्हिडिओमध्ये ॲड करेन, त्या नंबरवर कॉल करायचं आहे. संपूर्ण मुंबई महाराष्ट्रात डिलिव्हरी मिळून जाईल. धन्यवाद. कट कर, कट केलं ना?